हिंदुस्थान
वापरला जाईल. जर कोणाला
प्रतिष्ठानच्या वतीने आज बालगंधर्व रंगमंदिरच्या कलादालनामध्ये
दुर्गसेवक व नावनोंदणी चालू आहे.
सह्याद्री प्रतिष्ठानच्या मार्फतीने जे मराठ्यांचे शस्त्रागार म्हणून शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलेले आहे, त्यामध्ये
सर्वच शिवशंभू भक्तांना दुर्गसेवकांच्या सूचनेचं पालन करायचं आहे.
प्रथम दर्शनी सरनोबत नरवीर पिलाजी गोळे
जो छत्रपती शिवरायांचा
यांच्या शस्त्रांचं प्रदर्शन या ठिकाणी आहे.
कुणीही विसरू नका.
या प्रदर्शनामध्ये तलवारी, भाले,
कृपया सगळ्यांना विनंती आहे, कोणीही
दांडपट्टा, देवाऱ्यातील देव,
फोटो किंवा व्हिडिओ
त्या केळी वापरलेली दुर्बीण, खलिता पाठवण्याचे साधन आणि जव्हार येथील तालुक्यातील आदिवासी बांधवांनी बनवलेली पंचावन्न किलो वजनाची आणि एक्क्याऐंशी इंच लांबीची खंडा तलवार ही
डिटेल्समध्ये हळूहळू चालत राहा.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेली होती. महाराजांनी ती तलवार आमचे पूर्वज सरनोबत नरवीर पिलाजी गोळे यांना बक्षीस म्हणून देण्यात आलेली आहे. नरवीर पिलाजी गोळे हे छत्रपती शिवाजी महाराज, शंभूराजे आणि राजारामराजे या तिन्ही राजांच्या काळात कार्यरत होते. राजाराम महाराजांच्या राज रायगडावर असलेल्या मुक्कामाच्या वेळी मो आदिलशाहीने, मोगलांनी संपूर्ण राजगडा रायगडाला वेढा दिला असताना सरनोबत पिलाजी गोळे यांनी वाघ दरवाजातून त्यांची सहीसलामत सुटका करून त्यांना प्रतापगडी या ठिकाणी सुरक्षित आणले. त्यावेळी ऊन, पाऊस, वारा याची कुठलीही पर्वा केलेली नव्हती. अशा परिस्थितीत मुस्लिम समाज, मुस्लिम सैन्याला कुठेही हातबोट लावू देता आलं नाही त्यावेळेला. इतके पराक्रमी आमचे सरनोबत पिलाजी गोळे होते आणि त्यांनी त्या काळात वापरलेली त्यांच्याबरोबरच्या मावळ्यांची ही शस्त्रास्त्र आहेत, त्यांचं प्रदर्शन आज या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. आम्हाला जी संधी मिळालेली आहे त्याबद्दल आम्हाला फार मोठा स्वाभिमान आहे. जय शिवराय, जय संभाजीराजे, जय राजारामराजे, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.